अशी करा मंगळागौर साजरी. श्रावण महिन्यातील मंगळागौर हा स्त्रियांचा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी स्त्रिया अखंडित सौभाग्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी मंगळागौरीची पूजा करतात. विशेषतः नवविवाहित महिलांसाठी हे व्रत महत्त्वाचे मानले जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या चार मंगळवारपैकी कोणत्याही एका मंगळवारी नवविवाहित स्त्रिया आणि कुमारिका हे व्रत करतात. घरासमोर रांगोळी काढली जाते आणि दाराला तोरण बांधले जाते. घरातील स्त्रिया, नातेवाईक आणि मैत्रिणी एकत्र येऊन देवीची पूजा करतात. पारंपरिक खेळ खेळतात, गाणी गातात. नववधू सोळा शृंगार करून, अलंकार घालून देवीची पूजा करतात. अशी मंगळागौरीची पूजा. जय माता पार्वती, जय मंगळागौरी माता. मी सौ अर्चनाताई सोनार, योग गुरु, वृत्त संपादक, ऋग्वेद सुवर्ण वार्ता. श्रावण महिना हा हिंदू दिनदर्शिकेतील पाचवा महिना आहे आणि या महिन्यात अनेक सण व्रते येतात. त्यापैकीच एक महत्त्वाचे व्रत म्हणजे मंगळागौर. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी हे व्रत केले जाते. स्त्रिया हे व्रत पतीला उत्तम आरोग्य लाभावे, कुटुंबात सुखसमृद्धी नांदावी आणि पतीला दीर्घायुष्य मिळावे यासाठी करतात. विशेषतः नवविवाहित महिलांसाठी हे व्रत महत्त्वाचे असते. लग्नानंतर पहिल्या पाच वर्षात स्त्रिया नटून थटून सोवळे घालून मंगळागौरीची पूजा करतात. पूजेनंतर मंगळागौरीची कथा वाचली जाते. पाच वर्षे पूर्ण झाल्यावर या व्रताचे उद्यापनही केले जाते. धार्मिक आणि सामाजिक महत्त्व म्हणजे मंगळागौरीचे व्रत धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे आहेच, पण त्यासोबत स्त्रियांच्या सामाजिक जीवनातही याला खूप महत्त्व आहे. मंगळागौरीची कथा म्हणजे त्याचा सार थोडक्यात पाहूया. एका गावात वाणी राहत होता. त्याला मुलगा नव्हता. एकदा त्याच्या घरी एक गोसावी आला. त्याने भिक्षा मागितली, पण वाणीने पत वाणीच्या पत्नीने निपुत्रिक असल्याने त्याला भिक्षा काही दिली नाही. गोसावी निघून गेला. पुढे वाणीच्या घरी एक मुलगी झाली. तिचे नाव मंगला ठेवण्यात आले. लग्नानंतर सासरी गेल्यावर मंगला दर मंगळवारी मंगळागौरीची पूजा करू लागली. तिच्या भक्तीमुळे आणि व्रतामुळे तिला अखंड सौभाग्य आणि सुख लाभले. कथेचा भावार्थाचे मुख्य उद्देश म्हणजे स्त्रियांच्या अखंड सौभाग्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी मंगळागौरीचे व्रताचे खूप महत्त्व दर्शवले आहे. या व्रतामध्ये स्त्रिया देवी पार्वतीची पूजा करतात, पारंपरिक खेळ खेळतात, गाणी गातात, ज्यामुळे घरात सुखसमृद्धी येते असा समज आहे. मंगळागौरीच्या व्रताचे महत्त्व म्हणजे अखंड सौभाग्य. मंगळागौरीचे व्रत केल्याने स्त्रिया अखंड सौभाग्य आणि सुखी वैवाहिक जीवन प्राप्त करतात अशी मान्यता आहे. या व्रताने घरात सुखशांती, सुखसमृद्धी नांदते असे मानले जाते. मंगळागौरीच्या पूजेची तयारी. पूजेचे साहित्य म्हणजे मंगळागौरीची मूर्ती किंवा फोटो, लाकडी चौरंग, केळीची पाने, कलश, नैवेद्यासाठी तांदूळ, फुले, फळे, मिठाई, वस्त्र, हळदी कुंकू, बांगड्या इत्यादी, धूपदीप, उदबत्ती इत्यादी पूजेसाठी. आणि घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जागा निवडली जाते, स्वच्छ केली जाते, रांगोळी काढली जाते, तोरण बांधले जाते. पूजेची विधी म्हणजे आपले पूजेला सुरुवात करण्यापूर्वी कोणता उद्देश ठेवून आपण पूजा करतो आहोत, कोणता संकल्प घेतो आहोत, कलश स्थापना कशी करतो आहोत, केळीची पाने त्यावर ठेवा, कलश स्थापित करा, मंगळागौरीची मूर्ती ठेवा, फोटो ठेवा, षोडोपचाराने पूजा करा, अभिषेक, वस्त्र, अलंकार, धूप, दीप, नैवेद्य करून षोडोपचाराने पूजा करा. मंगळागौरीचे व्रत कथा वाचा किंवा ऐका, आरती गौरीची म्हणा, प्रदक्षिणा गौरीला घाला, नैवेद्य गौरीला दाखवा आणि उद्यापन सगळ्यात शेवटी करा. आपणास आजची मंगळागौरीची माहिती कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. हिंदू सणांच्या कथा, पूजा विधी व माहिती जाणून घेण्यासाठी आज आजच आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ता चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या.